तुम्ही कधी विचार केलाय का की मुलींना नेमकं काय आवडतं किंवा मी मुलींना आकर्षित करायला का कमी पडतोय? अनेकदा मुलं म्हणतात, चांगल्या मुली उरल्याच नाहीत किंवा प्रत्येक मुलगी तिच्या मागील नात्याचं ओझं घेऊन येते. हे प्रश्न आपल्याला सतावत राहतात. पण खरं सांगायचं तर तुम्ही ज्या मुलींना आकर्षित करता ते त्यांच्याबद्दल कमी आणि तुमच्याबद्दल जास्त सांगतं. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने उच्च मूल्यवान मुलीला आकर्षित करायचं असेल, तिच्या मनात स्थान मिळवायचं असेल, तर आज आपण असे 5 नियम पाहणार आहोत जे तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षाही चांगल्या मुलींना तुमच्याकडे खेचून आणायला मदत करतील. जसं मधमाशी फुलांकडे आकर्षित होते, त्याचप्रमाणे योग्य मुलगी तुमच्याकडे येईल. चला मुलींच्या मनाच्या या प्रवासाला सुरुवात करूयात. नियम पहिला, तुमच्या भावनाच ठरवतात तुम्ही कोणत्या मुलींना आकर्षित करता. हा नियम मुलींच्या मानसशास्त्राचा पाया आहे. मुली भावनिक बुद्धिमत्तेला खूप महत्त्व देतात. तुम्ही कशा भावना अनुभवता आणि व्यक्त करता त्यावर तुमच्या आयुष्यात कोणत्या प्रकारच्या मुली येतात हे ठरतं. या भावनांचे दोन मुख्य स्तर आहेत. या भावनांचे दोन मुख्य स्तर आहेत. उच्च भावना, उदाहरणार्थ शांतता, आनंद, आत्मविश्वास, आणि निम्न भावना, उदाहरणार्थ क्रोध, मत्सर, असुरक्षितता. निम्न भावनांचा प्रभाव समजून घेऊया. जेव्हा तुम्ही क्रोध, असुरक्षितता, मत्सर किंवा सतत तक्रार करण्याच्या निम्न भावनांमध्ये असता, तेव्हा तुम्ही नकळतपणे अशा मुलींना आकर्षित करता ज्या स्वतः तुटलेल्या असतात. त्यांना कदाचित आत्मसन्मानाची समस्या असते, बालपणातील काही भावनिक आघात असतात किंवा त्या फक्त भावनिक आधाराच्या शोधात असतात. अशा नात्यांमध्ये सहसा दीर्घकाळ टिकण्याची शक्यता नसते, कारण ते गरजा पूर्ण करण्यावर आधारित असतात, खऱ्या प्रेमावर नाही. उदाहरणार्थ, तुम्ही स्वतः असुरक्षित असाल किंवा सतत इतरांकडून व्हॅलिडेशन शोधत असाल, तर तुम्ही अशा मुलीला आकर्षित कराल जी कदाचित तुम्हाला तिचा नायक किंवा बचावकर्ता म्हणून बघेल. तुम्ही तिच्यासाठी एक व्यक्ती म्हणून महत्त्वाचे नसता, तर तिच्या भावनिक गरजा पूर्ण करणारे साधन असता. जेव्हा तुम्ही तिला तुमच्या मित्रांना भेटवता, तेव्हा तुम्ही तिला माझी उपलब्धी असे दाखवता. तुम्ही तिच्या शारीरिक किंवा मानसिक आरोग्याची काळजी घेण्याऐवजी इतरांना हे दाखवण्यात अधिक स्वारस्य घेता, बघा माझ्याकडे किती सुंदर गर्लफ्रेंड आहे. हे सर्व तेव्हा घडतं जेव्हा तुम्ही निम्न भावनांमध्ये असता आणि तुमची ऊर्जा गरजू असते. मुलींना ही ऊर्जा लगेच जाणवते आणि त्यांना अशा पुरुषांपासून दूर राहावेसे वाटते. उच्च भावनांचा मार्ग समजून घेऊया. या उलट जर तुम्हाला दीर्घकाळ टिकणारे आणि निरोगी नातेसंबंध हवे असतील, तर तुमच्या भावना उच्च ठेवा. शांतता, आनंद, आत्मविश्वास, सामर्थ्य, सत्यनिष्ठा आणि आदर यांसारख्या उच्च भावना जगासमोर मांडा. जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने आनंदी, आत्मविश्वासपूर्ण आणि स्वतःमध्ये समाधानी असता, तेव्हा तुमची ऊर्जा सकारात्मक आणि आकर्षक बनते. अशा वेळी तुमच्या आयुष्यात अशा मुली आकर्षित होतात ज्या स्वतः स्थिर, आनंदी आणि स्वावलंबी असतात.
त्या तुमच्यासोबत एक अर्थपूर्ण आणि टिकाऊ नातेसंबंध निर्माण करू शकतील. त्या तुमच्या मूल्यांसाठी तुमच्याकडे आकर्षित होतील, तुमच्या गरजेसाठी नाही. तुमच्या नात्याचं भविष्य तुमच्या भावनांमध्ये दडलेलं आहे. नियम नंबर 2, त्यांच्या डाव्या डोळ्यातून त्यांच्या मनात स्थान मिळवा. हा एक सूक्ष्म पण अत्यंत प्रभावी मानसशास्त्रीय नियम आहे, जो मुलींच्या बाबतीत विशेषतः लागू होतो. आपल्या मेंदूचा उजवा गोलार्ध भावनांवर नियंत्रण ठेवतो, तर डावा गोलार्ध तार्किक प्रक्रिया करतो. प्रत्येक गोलार्ध शरीराच्या विरुद्ध बाजूस नियंत्रण करतो. म्हणूनच जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या शरीराच्या डाव्या बाजूशी जास्त संवाद साधता, विशेषतः त्यांच्या डाव्या डोळ्याशी आय कॉन्टॅक्ट ठेवता, तेव्हा तुम्ही त्यांच्यामध्ये स्वतःसाठी अधिक स्वारस्य निर्माण करू शकता. संशोधनानुसार बहुतेक पालक आपल्या बाळाला डाव्या हातात धरतात, ज्यामुळे त्यांच्या डाव्या डोळ्याची व्हिज्युअल फील्ड बाळावर लक्ष केंद्रित करते. यामुळे जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीच्या डाव्या डोळ्याशी संवाद साधता, तेव्हा तुम्ही नकळतपणे त्यांच्या मेंदूतील तीच सिक्रेटरी सक्रिय करता, जी त्यांच्या स्वतःच्या प्रिय व्यक्तीशी किंवा बाळाशी भावनिक बंध बनवताना सक्रिय होते. यामुळे मुली तुमच्याशी भावनिकरित्या अधिक जोडल्या जातात आणि त्यांना तुमच्यात अधिक सुरक्षित आणि आरामदायक वाटू शकते. हा एक छोटासा संकेत पण खूप मोठा प्रभाव पाडू शकतो. नियम नंबर 3, तुमचे मूल्य तुमच्या वयापेक्षा जास्त महत्त्वाचे आहे. मुली पुरुषांमध्ये मूल्य शोधतात आणि हे मूल्य फक्त वयावर अवलंबून नसतं. पुरुषांसाठी आदर, पैसा, स्टेटस आणि जीवनातील स्थिरता व व्यवस्था या गोष्टी महत्त्वाच्या असतात, ज्या मिळवण्यासाठी वेळ लागतो, उदाहरणार्थ 30 किंवा 40व्या वयात. यामुळे तरुण पुरुषांना कधीकधी समाजात कमी आदर मिळतो आणि मुलींनाही त्यांच्यात स्थिरता कमी वाटते. याउलट स्त्रियांना तरुण वयात जास्त मौल्यवान मानले जाते, कारण मासुमियत आणि तारुण्य महत्त्वाचे असते. हे गुण दर्शवतात की स्त्री आपल्या आसपास असे वातावरण निर्माण करू शकते जिथे सकारात्मक मूल्य आणि उपयुक्त लोक असतील. म्हणून जर तुम्ही पुरुष असाल तर तुमचे वय काहीही असो, मी तुमच्या वयापेक्षा थोडे जास्त परिपक्व आहात असे दाखवा. जर तुम्ही 20चे असाल तर 25 वर्षासारखे वागा. तुमच्यात गंभीरता, जबाबदारीची जाणीव आणि भविष्याबद्दलची स्पष्टता दिसू द्या. मुलींना असे पुरुष आवडतो जो स्वतःच्या पायावर उभा आहे, ज्याला भविष्याची दिशा आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही गंभीर आणि बोरिंग व्हाल. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांबद्दल जागरूक आहात आणि जीवनात प्रगती करत आहात. मुलींना असा पुरुष सुरक्षित वाटतो जो भावनिकदृष्ट्या स्थिर असतो आणि जो त्यांच्या भविष्याचा भाग होऊ शकतो. तुमची परिपक्वता, तुमची स्थिरता हेच तुमचं खरं मूल्य आहे. नियम नंबर 4, स्वतःला एक मालमत्ता बनवा ज्याची त्यांना गरज वाटेल. मुलींना अशा पुरुषाची गरज असते जो त्यांच्या आयुष्यात काहीतरी मूल्य वाढवतो. स्वार्थी लोक फक्त ओझे असतात, ते कमी देतात आणि जास्त मागतात. मुलींना असे पुरुष नको असतात जे फक्त स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांच्यासोबत असतात. म्हणूनच स्वतःला अशा स्थितीत आणा जिथे तुम्ही इतरांना काहीतरी देऊ शकाल.
तुमच्याकडे ज्ञान नसेल तर पुस्तकं वाचा, शिका. शहाणपण नसेल तर अनुभव मिळवा, चुकांमधून शिका. पैसा नसेल तर त्याबद्दल शिका, कमाईचे मार्ग शोधा. समाज चुकीचा आहे किंवा मुलींना फक्त पैसा हवा असतो असे बोलून स्वतःची समजूत घालणे थांबवा. तुमच्या दिसण्यावर, फिटनेसवर आणि पैसे कमवण्यावर काम करणे आवश्यक आहे. इतरांना बदलण्यापेक्षा स्वतःला बदलणे सोपे आहे. तुमचे मूल्य अनेक गोष्टींमध्ये असू शकते. तुमचा आत्मविश्वास, तुमचं ज्ञान, तुमचं संभाषण कौशल्य, तुमचं विनोदी स्वभाव, तुमचं ध्येय आणि तुमचं यश. जेव्हा तुम्ही स्वतःला अशा प्रकारे विकसित करता की तुम्ही एक उच्च मूल्यवान व्यक्ती बनता, तेव्हा मुलींना तुमच्यासोबत राहण्याची गरज वाटते. त्यांना तुमच्याकडून शिकायला मिळतं, तुम्हाला प्रेरणा मिळते आणि त्यांना तुमच्यासोबत भविष्य सुरक्षित वाटतं. तुम्हाला तुमच्या आयुष्यात हव्या असलेल्या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी जगाला त्या सर्व गोष्टी द्या ज्या त्यांना हव्या आहेत. स्वतःला एक देणारा बनवा, घेणारा नाही. नियम 5, दृष्टीपथात राहा पण आवाक्याबाहेर त्यांना तुमच्या मागे लागू द्या. हा नियम मुलींच्या मानसशास्त्रासाठी खूप महत्त्वाचा आहे. एखाद्या मुलीला आकर्षित करण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, तुम्ही त्यांच्या मनात सतत असावे. दोन, त्यांनी हे विचार करावे की हा मुलगा माझ्या हातात काय येत नाहीये, हा मुलगा आवाक्याबाहेर का आहे. यासाठी तुम्ही त्यांना नियमितपणे भेटत असलेल्या ठिकाणी, college, office, gym, social gathering तुमची उपस्थिती जाणू द्या. त्यांच्याशी आय कॉन्टॅक्ट करा, थोडं स्मॉल टॉक करा किंवा त्यांना मी आहे असा सिग्नल द्या. तुम्ही त्यांच्या आसपास आहात पण तुम्ही लगेच त्यांच्यासाठी उपलब्ध नाही हे त्यांना जाणू द्या. पण हे करताना तुमची ऊर्जा महत्त्वाची आहे. जर तुम्ही नीडी किंवा गरजू एनर्जी घेऊन असाल, म्हणजेच त्यांना पटवण्यासाठी खूप प्रयत्न करत असाल, तर त्यांना हे जाणवेल की तुम्ही स्वतःला त्यांच्यापेक्षा कमी समजता आणि ते तुमच्यापासून दूर होतील. मुलींना अशी मुलं आवडत नाहीत जी सतत त्यांच्या मागे लागतात किंवा त्यांना खूप जास्त महत्त्व देतात. याउलट जर ही मुलगी मिळाली तर ठीक आहे, जर नाही मिळाली तर तेही ठीक आहे, या ऊर्जेने त्यांच्याशी बोला. जेव्हा तुम्ही त्यांना सामान्य माणसाप्रमाणे वागता तेव्हा त्यांना वेगळेपणा जाणवतो, कारण उच्च मूल्यवान मुलींना नेहमीच इतर मुलं जास्त महत्त्व देत असतात, त्यांची प्रशंसा करत असतात. त्यांना अशा मुलाची अपेक्षा असते जी त्यांना केवळ त्यांच्या रूपासाठी किंवा स्टेटससाठी नव्हे तर त्यांच्या व्यक्तिमत्वासाठी ओळखेल आणि त्यांच्याशी समान पातळीवर बोलेल. तुमच्या आकर्षणाची शक्ती तुमच्यातच आहे. तर मित्रांनो, आज आपण मुलींच्या मानसशास्त्राचे ते 5 महत्त्वाचे नियम पाहिले जे तुम्हाला केवळ सामान्य मुलींनाच नव्हे तर तुमच्या पातळीबाहेरील समजल्या जाणाऱ्या उच्च मूल्यवान मुलींनाही आकर्षित करायला मदत करतील. आपण पाहिलं की तुम्ही कोणती ऊर्जा बाहेर टाकता, तुमच्या भावना कशा आहेत, तुम्ही तुमच्या वयाकडे आणि अनुभवांकडे कसं पाहता आणि तुम्ही स्वतःला इतरांसाठी किती उपयुक्त बनवता. या सर्व गोष्टी तुमच्या आकर्षणाचा पाया आहेत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.